देवी सरस्वती विष्णूंशी युद्ध करते. एकदा ब्रह्मदेव आणि देवी सरस्वती यांच्यामध्ये संवाद चालू असतो. देवी सरस्वती ब्रह्मदेवांना प्रश्न विचारते, स्वामी, मला सांगा, तुमच्या मते आम्हा तीन प्रमुख देवींमध्ये सर्वात तेजस्वी देवी कोण आहे? मी, लक्ष्मी का देवी पार्वती? हा प्रश्न ऐकून ब्रह्मदेवांना काय बोलावं ते सुचत नव्हते. ब्रह्मदेव द्विधा मनस्थितीत सापडले. याचे उत्तर द्यावं का नाही हा विचार ते करत होते. तेवढ्यात सरस्वती म्हणाली, स्वामी, माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. ब्रह्मदेवांच्या चारही मुखातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. सरस्वती म्हणाली, एवढं अफाट विश्व निर्माण करणाऱ्याला एवढ्या साध्या प्रश्नाचं उत्तर माहीत नसावं असं मला वाटत नाही. या वाक्यावर ब्रह्मदेवांनी फक्त सरस्वतीकडे बघून हास्य केलं. सरस्वती पुन्हा म्हणाली, मला माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. ब्रह्मदेव म्हणाले, सरस्वती, तुलना का करायची? एकेकाळी ऋषी भृगूंनी ही तीन तीन देवांमध्ये तुलना करायचा प्रयत्न केला, पण त्यातून फारसं चांगलं झालं नव्हतं. यावेळी देखील वाईट परिणाम होतील असं मला वाटत आहे. मी एवढेच सांगतो की तुम्ही तिघी एका शक्तीची विविध रूपं आहात. या उत्तराने सरस्वतीचं समाधान झालं नाही. सरस्वती म्हणाली, आता बस करा, माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. हे ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, सरस्वती, निवड करायची झाली तर मी लक्ष्मीची करेन. अखेर त्यांनी या प्रश्नाचं उत्तर सांगून टाकलं. हे ऐकून सरस्वती एकदम शांत झाली. दुसऱ्या दिवशी सरस्वती नाहीशी झाली. ब्रह्मदेवांनी सरस्वतीला शोधण्यासाठी आकाश पाताळ एक केलं, पण ती कुठेच सापडली नाही. सरस्वतीने ब्रह्मदेवाचा त्याग केला. बरेच दिवस लोटले. भूलोकी विश्वनिर्मात्याने यज्ञ करण्याचं आयोजन केलं होतं. सगळे देव या यज्ञाला हजर होते. यज्ञाच्या अभिषेकासाठी गंगाजल आणि इंद्रवाटिकेतील फुले आणली होती. अग्नी आणि वायू यज्ञ यज्ञ प्रज्वलित करत होते. विष्णू शंखनाद करत होते. शिव डमरू वाजवत होते. मंत्रपठणाला सुरुवात झाली आणि हे सगळं चालू असताना आसमंतात वीणेचा आवाज घुमला. आवाज एवढा कर्कश होता की सगळे पाहतच राहिले. आणि त्याच वेळी सरस्वती प्रकट झाली. सर्वजण चकित झाले, कारण सरस्वतीचे हे रूप आधी कोणीच पाहिलं नव्हतं. श्वापदांचे लचके तोडावे तशी ती वीणांच्या तारांची ओढाताण करत होती. वीणा रागाने गरजत होती असं वाटत होतं. तारांवर फिरणारी सरस्वतीची बोटं रक्तबंबाळ झाली होती. डोळे आग ओकत होते. वीणेच्या आवाजाने तिन्ही लोक हलायला लागले. सरस्वतीच्या वीणेचं जणू हत्यारच झालं होतं. संगीत अशुभाची चाहूल घेऊन आलं होतं. वीणेची एक तार तुटली आणि ब्रह्मांडाचा थरकाप उडाला. आता काय होणार? सगळेजण खूप घाबरले. यज्ञ होणार का नाही या काळजीने सगळेच भयभीत झाले. ब्रह्मदेवांनी विनंती केली. सरस्वती म्हणाली, तुम्ही माझा अपमान केला आहे. मी तुमचं का ऐकू? तुम्ही आधी माझा अपमान केला आणि आता या सगळ्यांसमोर माझा अपमान करत आहात.
या यज्ञामध्ये श्रीहरीबरोबर लक्ष्मी आली आहे. महादेवांबरोबर पार्वती आली आहे. इंद्राणीबरोबर इंद्र आला आहे. अग्नीबरोबर स्वाहा आली आहे. पण तुम्ही मात्र पत्नीविना आला आहात. हे ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, नाही सरस्वती, मी तुझा सर्वत्र शोध घेतला होता. तू सापडली नाही. तू आज इथे येशील असं मला वाटत होतं आणि तू खरोखर आलीस. ये आणि यज्ञात सहभागी हो. हे ऐकून सरस्वती रागाने लाल झाली. मी तर यज्ञाचा विध्वंस करायला आली आहे, सरस्वती म्हणाली. हे ऐकून सर्व देव भयभीत झाले. यज्ञात अपमान झाल्यामुळे यज्ञात उडी मारून यज्ञ नष्ट करणार नाही. मी सती नाही, मी सरस्वती आहे. त्यामुळे मी सारे नष्ट करेल. यज्ञाचा विध्वंस करीन. ब्रह्मदेव म्हणाले, नाही सरस्वती, हा यज्ञ जनकल्याणासाठी आयोजित केला आहे. तू असं करू नको. माझ्यावरचा राग तू विश्वावर काढू नको. ब्रह्मदेव सरस्वतीची समजूत काढत होते. नाही स्वामी, तुम्ही लक्ष्मीची निवड केली. तुम्ही बुद्धीऐवजी धन स्वीकारलं, सुजनाऐवजी भरभराट स्वीकारली. यामुळे माझा अपमान झाला. त्यामुळे मी आता हा यज्ञाचा विध्वंस करणार आहे आणि हा यज्ञ कोण सुरक्षित ठेवते हे मला पाहायचं आहे. महादेव आणि सरस्वती ब्रह्मदेव आणि सरस्वतीमध्ये विष्णूंनी मध्यस्थी केली. विष्णू म्हणाले, सरस्वती, वीणेत तू विध्वंसक सूर भरले. त्यामधले माधुर्य तू नष्ट केलं. तुझ्यामध्ये जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा अथांग समुद्र तू डागळलास आणि आत्ता तू हा कल्याणकारी यज्ञ उद्ध्वस्त करू पाहते आणि मी हे कधीही होऊ देणार नाही. हे ऐकून सरस्वती खूप रागाला गेली. तिला एवढा राग आला की तिचे शुभ्र वस्त्र, कमळ, हंस सर्व काही काळंकुट्ट दिसायला लागलं. शुभ्रवसना सरस्वती आपलं उलटं रूप प्रकट करत होती. सरस्वती आणि विष्णू यांच्यामध्ये युद्धाला सुरुवात झाली. ब्रह्मांडाचे दोन भाग युद्धाला सज्ज झाले होते. हे पाहून संपूर्ण विश्व प्रार्थना करू लागलं होतं. सरस्वतीने विशाल ज्वालामुखी उत्पन्न केला. विष्णूने तो विझवला. सरस्वतीने कालिका या महाशक्तीला आवाहन केलं, पण विष्णूंनी तिलाही पराभूत केलं. देवी थरथरत होती. लालभडक डोळे, केस अस्ताव्यस्त, हंस कर्कश ओरडत होता, कमळ कमळ कोमेजून गेलं होतं. सभा सरस्वतीचं रूप बदलताना पाहत होती. सरस्वती आता पाण्यामध्ये रूपांतरित झाली. हिमाचा पुतळा वितळावा तशी ती दिसत होती. पाण्याच्या महाविशाल भोवऱ्यासारखी ती दिसू लागली. तिने जमिनीमध्ये प्रचंड मोठा खड्डा केला. सरस्वती हे काय करते आहे? पार्वतीने विचारलं. नदीच्या रूपात परिवर्तित होते आहे. यज्ञ जाळता आला नाही, आता यज्ञ पाण्यात बुडवायचा विचार आहे तिचा, ब्रह्मदेव म्हणाले. देवी अदृश्य होऊन तिच्या जागी आलेला जलप्रवाह यज्ञाकडे येताना दिसू लागला.
तिच्या अतिवेगामुळे भूलोकाचं काय होईल हा विचार सगळेजण करत होते. मध्ये येणारे दगड फुटू लागले. तिच्या प्रवाहाचा वेग एवढा होता, यज्ञ पाताळात बुडेल की काय असं वाटत होतं. विष्णू प्रवाहाला सामोरे जायला लागले. श्रीहरी तिचं सांत्वन करू शकतील का? लक्ष्मीने विचारलं आणि महादेवांनी मान डोलावली. हो, मी गंगा आणि महाकालीला शांत केलं, तसंच विष्णूही करतील. नारायण प्रवाहाच्या मार्गात आडवे पडले. संतापानं देहभान विसरलेली सरस्वती अंगावर धावून येत होती आणि तिच्या मार्गात विष्णू आडवे होते. महान लाटेसारखा जलप्रवाह जवळजवळ येऊ लागला. लक्ष्मी भयभीत झाली. देवही थरथर कापत होते. आता सरस्वती विष्णूच्या अगदी नजीक आली आणि नजीक आलेली सरस्वती नदी अचानक वळण घेऊन उजवीकडे वळली. जमिनीत खूप मोठा खड्डा पडला. त्यामध्ये ती खोल पाताळात जाऊन नाहीशी झाली. यज्ञ विझला नाही. देवीनं नारायणापुढे शरणागती पत्कारली. यज्ञ व्यवस्थित पार पडला. पार्वती महादेवांकडे पाहून म्हणाली, देवाने पुन्हा एकदा देवीला हरवलं. महादेव म्हणाले, महिषासुराला रक्तबीजाला हरवणारी देवी होती. देवानेही दुसऱ्या देवाला हरवलं होतं. मी निर मी नरसिंह अवतारातील श्रीहरीला शांतवलं होतं. शिवाय रुद्रतांडवाच्या वेळी मलाही शांत केलं होतं. हा देव आणि देवीमधला संघर्ष कधीच नसतो. विश्वाला धोकादायक असणाऱ्या कोणत्याही विषयाचा नायनाट करण्याचा एकमेव उद्देश त्यामागे आहे. कथा आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.